Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कोची येथील शेतकऱ्यांना शेताकडे जाणाऱ्या कोची ते सावंगी पांदन रस्त्यांनी शेतात जाताना सहन करावा लागत आहे नरकयातना. प्रशासनाला जाग येणार कधी? कोची येथील शेतकऱ्यांना शेताकडे जाणाऱ्या कोची ते सावंगी पांदन रस्त्यांनी जात असताना सहन कराव्या लागतात नरकयातना. कोची ते सावंगी पांदन रस्तावरील अतिक्रमण काढून या पांदन रस्त्यांचे खडीकरण करण्यासाठी कोची येथील शेतकरी व ग्रामस्थांनी ग्रामसभेत ठराव मंजूर करून घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या व ग्रामस्थांच्या सह्यनिशी अर्ज दाखल केला गेला आहे. सदर अर्जाची ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने दखल घेऊन ग्रामसभेच्या प्रोसिडिंगवर घेऊन सदर संबंधित विभागाकडे पाठपुरावा करण्यात यावा व कोची येथील शेतकरी, जनावरे यांना होत असलेला नाहक त्रास थांबवून कोची ते सावंगी पांदन रस्त्याचे अतिक्रमण काढून खडीकरण करण्यात यावे अशी कोची येथील शेतकऱ्यांची प्रशासनाकडे मागणी होत आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.